नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज आपण बघूया बिना तेलाची पनीर भुर्जी कशी बनवायची. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही डाएट करत असाल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर त्यांच्यासाठी परफेक्ट अशी ही हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. चला तर आपण लगेचच आता व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, सर्वात आधी आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे, चांगली गरम करून घ्यायची आहे. नंतर गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे आपल्याला चांगले परतवून घ्यायचे आहे, चांगले भाजून घ्यायचे आहे. जसे आपण तळतो ना तशाच पद्धतीने आपल्याला जिरे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर जवळपास आपल्याला कमी गॅसवर एक मिनिटभर आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहे. थोडासा कलर असा चेंज झाला पाहिजे, जाळायचे नाही, फास्ट गॅसवर नाही भाजायचे आपल्याला, कमी गॅसवर. तर आता त्यासाठी आपल्याला इथे एक कांदा लागणार आहे. एक मोठा कांदा घेतला होता, तर एक वाटीभर कांदा बारीक चिरून मी इथे घेतलेला आहे. तर आता जिऱ्यांमध्ये आपण आता हा कांदा टाकलेला आहे आणि कांदा भाजण्यासाठी थोडंसं चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठामुळे काय होतं की कांदा पट पटकन शिजल्या पण जातो, छान असा परतल्या जातो, म्हणून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे कांदा पटकन परतल्या जातो. तर असा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला दोन मिनिट आपल्याला कांदा असा परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये क टोमॅटो टाकायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. छोटा असेल तर दोन घ्या, म्हणजे एक जवळपास जेवढा कांदा घेतला ना तर तेवढाच टोमॅटो घ्यायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला आता हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला चार ते पाच मिनटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला चांगलं मऊ करेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर तेला तेलात जेव्हा तुम्ही टाकता ना ते तेव्हा पटकन शिजला जातो, पण जसं आता तुम्हाला अशा पद्धतीने बिना तेलाची भुर्जी आपल्याला इथे करायची आहे ना तर थोडासा वेळ लागेल, पण बिना तेलाची जे जेव्हा तुम्हाला भाज्या खायच्या असतात ना तर तुम्ही अशा प्रकारे भाज्यासुद्धा करू शकता. तर बघा, थोडासा दोन मिनिट आधी परतवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून चांगला कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि मधून मधून थोडासा चेक पण करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटो आणि कांदा छान असा मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटो आणि कांदा छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. तर इथे मी दही घेतलेलं आहे. तर इथे दही जास्त आपल्याला आंबट घ्यायचं नाही, कारण आपण इथे पनीर वापरणार आहोत ना, तर त्यासाठी आपल्याला कमी आंबट असं दही वापरायचं आहे. तर तीन चमचे मी इथे दही वापरलेलं आहे आणि दह्यामध्ये तर थोडंसं तुपाचं प्रमाण असतं ना, तर त्याच्यामुळे पनीर भुर्जी छान अशी तयार होते आपली.
आता दही टाकल्यानंतर आपल्याला परतवून घेऊन पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि छान असा कांदा टोमॅटो आणि दही दोन्ही असं चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला हे पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे. तर ही जवळपास सात ते आठ मिनिटाची प्रोसेस आहे. तरी पूर्ण मसाला आपल्याला हा भाजायला आपल्याला सात ते आठ आठ मिनटं लागतात, कारण आपल्याला हे मीडियम गॅसवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खूप फास्ट गॅसवर आपल्याला, तुम्ही फास्ट गॅसवर जर केलं ना तर कांदा आणि टोमॅटो मऊ पडणार, लवकर मऊ होणार नाही आणि ते जळले पण जातील. आता त्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहे. मसाले जास्त तुम्ही की तुमच्या आवडीप्रमाणे मसाले टाका. तर इथे मी लाल तिखट घेतलेला आहे एक मोठा चमचा, गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा आणि अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर. अशा पद्धतीने आपण थोड्याच मसाल्यांमध्ये आपण ही भुर्जी बनवणार आहोत. तर आता इथे पण आपल्याला मसाले छान असे भाजून घ्यायचे आहे कांदा टोमॅटोमध्ये आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा आपल्याला एक मिनिटभर झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले छान कांदा टोमॅटोमध्ये मिक्स होतील. तर एक मिनिट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण दही टाकलं होतं ना, तर त्यामुळे तुम्हाला इथे दिसत असेल किंचित असं तूप त्याला सुटलेलं आहे आणि पनीरमध्ये सुद्धा तुपाचं प्रमाण असतं, म्हणून तुम्ही भुर्जी जर करत असाल ना तर अशा प्रकारची भुर्जी करून बघा, कारण आपण जेव्हा भुर्जी करतो ना तर भरपूर तेल वापरतो आणि खूप चमचमीत अशी भुर्जी करतो, त्यामुळे तुमचं वजन तर कमी होणारच नाही, पण त्यामुळे ती पौष्टिकसुद्धा होणार नाही. आता इथे पाव किलो मी पनीर घेतलेलं आहे, ते कुस्करून घेतलं आहे हाताने आणि त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये आणि इथे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. पण आधी आपण मीठ टाकलं होतं कांदा भाजताना ना, तर थोडंसं कमी टाकायचं आणि पनीरमध्ये सुद्धा मीठ असतं, म्हणून पनीर पनीरची भाजी करताना मिठाचं प्रमाण हे कमी वापरायचं, म्हणजे भाजी खारट होणार नाही. तर अशा प्रकारे एकजीव आपल्याला आता करून घ्यायचा आहे आणि त्यावर आता आपण झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनटं वाफवून घेऊ. तर बघा आता छान असं आपलं पनीर छान मऊ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि खायला अगदी जसंच्या तसं तुम्ही तेलात बनवतात ना अगदी तशाच प्रकारे लागतं. तुम्ही ही पनीर भुर्जी डब्याला सुद्धा देऊ शकता, जशीच्या तशी तुम्हाला ज्यावेळी तुम्ही दुपारी वगैरे खात असाल ना डबा, तर त्यावेळेपर्यंत तुमची पनीर भुर्जी अगदी मऊ राहील. आता यामध्ये थोडंसं आपण कसुरी मेथी टाकणार आहोत. तर थोडंसं एक चमच्याच्या आसपास मी कसुरी मेथी घेतली आहे. तर ही मी फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे कुरकुरीत होते. जर तुमची नरम असेल ना तर ती थोडीशी तव्यावर भाजून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये टाकू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे कसुरी मेथी टाकल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर परतवून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे आपली ही हेल्दी आणि पौष्टिक अशी पनीर भुर्जी तयार झालेली आहे. तर आता इथे मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मोकळी सुटसुटीत आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. तर ही पनीर भुर्जी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून मात्र नक्की सांगा. एक कमेंट मात्र नक्की करा. त्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत लागते. तुमच्या एक कमेंटमुळं मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. आता त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे ही क पनीर भुर्जी तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.